नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. हे पहा, आपले ही नवीन गावरान पक्षी आहे मित्रांनो. मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या गावरान पक्षामध्ये ह्या स्टेजला कोणत्या प्रकारची अडचण येणार त्याविषयी एक अडचणीविषयी माहिती सांगणार आहे. हे पहा, हे आपला एक पक्षी थोड्याफार प्रमाणात चालताना थोडा लंगडत आहे मित्रांनो. तुरा बी त्याचा खाली पडलेला आहे. हे पहा, असे थोड्या प्रमाणात जर आपले पक्षी थोडेफार प्रमाणात लंगडत असेल तर त्याला आपण काय केले पाहिजे त्याविषयी मी आपणास माहिती सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, या पक्षाला कॅल्शियमचे प्रमाण कमी झालेले आहे. त्याला आपल्या खाद्यातून कॅल्शियम थोडेफार प्रमाणात कमी भेटत आहे, त्यामुळे तो लंगडत आहे मित्रांनो. त्यामुळे त्याला आपण त्यांना त्यासाठी त्यांना कोणत्याही कंपनीचे एक लिक्विड कॅल्शियम आणून पाण्याद्वारे द्यावी, त्यामुळे त्यांना कमी पडलेली कॅल्शियमची झीज भरून निघते मित्रांनो. हे पहा, एकदम छानरित्या आपले नवीन पक्षी आहे ते. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व काही कुक्कुटपालनविषयक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.